हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघू शकता इकडं माझी मस्त अशी झोप वगैरे झालेली आणि फ्रेश व्हायचं म्हटलं तर नको वाटत होतं. जाऊन द्या म्हटलं, मी सोडून दिलं फ्रेश व्हायचं. मग मुलगी आली क्लासवरून, सॉरी स्कूलवरून. मग तिला खायची होती मॅगी. तर खूप जंक फूडी आहे बरं का, मम्मीवर गेली, मला पण खूप आवडते. पण तिने बनवली होती मस्त मस्त. मग म्हटलं तिच्यासोबत थोडंसं एन्जॉय करूया, खूप मला आवडते मॅगी बरं का. मग तिच्यासोबत थोडंसं खाल्लं, तिने बनवली होती, मम्मा खाऊन बघ म्हणत होती. मग मी पण खाल्ली तिच्यासोबत, खरंच खूप छान बनवली होती. तिने थोडासा नाही का वरून लाल मिरची पावडर वगैरे टाकलं होतं, तर त्यांनी अजून टेस्ट मस्त येत होतं, खूप भारी वाटत होतं नाही का. मला खूप छान वाटली, म्हणजे खूप छान वाटली. तिने स्वतः बनवली होती. मग बघा मोठीवाली उठली, मग तिला पण भूक लागली. आमच्या इथं असं चटरपटर जास्त असतं बरं का, माहिती का. मग हे घरामध्ये असतंच, पोरं खातात म्हणून मी आणून, म्हणजे तिचे पप्पा आणूनच ठेवतात इकडं.
मी घरी येता दादांनी थोडीशी पण दादा सर्वांच्या फारच होता.
मग मस्त मी कांदा कापून घेतला, कोथिंबीर कापली, टोमॅटो पण कापायचं कोणाला आवडत असेल, पण मला नाही आवडत. हे सगळं असं मिक्स करायचं आणि त्यात थोडासा कांदा मसाला आणि लाल मिरची पावडर, थोडंसं नमक टाकायचं, एकच नंबर लागतो माहिती आहे का. अशी होममेड भेळ बनवून खायची, भारी वाटतं घरातल्या घरात नाही का. पोरांना भूक लागली पटकन दिलं झालं असं होतं. मग त्यांच्यासाठी बनवून घेतली फास्ट फास्ट फास्ट. तर बघू शकता थोडेसे मसाले आणि कांदा मसाला आणि थोडंसं नमक टाकलं आणि त्यांना दिलं खायला. त्यांच्यासोबत मी पण थोडंफार खाते चटरपटर. असं होतं माहिती आहे, खायचं नाही म्हटलं ना, पोरं म्हटले ना आपल्यावर स्वतःवर कंट्रोल नाही होत. मग थोडंसं मी मुरमुरे वगैरे खाल्लं जास्त, थोडासा फरसाण कमी पडलेला, मग परत टाकलं. आणि आम्ही मस्त असे पोरं कुठले व्लॉग बघतात काय माहिती, मग ते ब्लॉग बघत होते आणि मी त्यांच्यासोबत थोडंसं एन्जॉय केलं. इकडं बघा पुतणी पण आलेली, आम्ही तिघींनी मस्त बसून एन्जॉय केला. मग छोटीवाली गेली होती क्लासला आणि मग ती पण गेली. बघा कसं भारी आम्ही तिघींनी मस्त एन्जॉय केला. आणि मग फायनली कसं बसं तयार झाले होतं, जायचं होतं बाहेर. तर चला पुढं सांगते कुठं कुठं जायचं होतं. बाहेर जायचं म्हणलं की तयार होते थोडंसं. मी काय मेकअप वगैरे करत नाही, मला आवडतही नाही, थोडंसंच केलेलं. आणि बाहेर गेलेलो, बघा कसं भारी वाटत होतं रात्रीचं नाही का. मग गेलेलो राशन भरायला आणि राशनच्या दुकानात असे उद्योग नाही केले तर काय केले, <laughs> तर असे असतात माझे उद्योग. मजा वाटते आणि धान्यासोबत खेळायला पण असं मजा वाटते. ते शोधत बसतील आता कुठे गेलं म्हणून, जाऊ द्या त्यांचं ते बघतील आणि आपली कामं आपण करायचं राहिलं, खूप मजा येते नाही का असं. मग राशन भरत होते इकडं, ते आपली लिस्ट बनवत होते. हे बघा मी घरकुल पण घेते राशनमध्ये खूप सारे. मग फायनली बघा वन चायनामध्ये आलो चायनीज खायला. वाव, एकच नंबर सूप होता आणि रेस्टॉरंट पण खूप भारी होतं, छोटूसं पण लय भारी भारी होतं आणि टेस्टर माय गॉड एकच नंबर. मग मी असं वेस्ट सूप पिलं बरं का, काही सूप होतं राव काही सांगू तुम्हाला. आणि मग खाली शेजवान राईस, शेजवान राईस तर चटणीसोबत ओ एम जी असं होतं. मस्त असं एन्जॉय केलं.
खायचं नाही म्हणते आणि खाते. बाहेर गेलं की माझी जीभ नाही राहत माहिती आहे का. मग मस्त असं खाल्लं आणि आलो घरी. नाक गळायला लागलं, एवढं तिखट तिखट आणि स्पायसी होतं, काय सांगायचं. चलो घर पे जाते. अहो आणि माझं बोलणं नसतं, आम्ही असंच फिरत असतो. तर चला इकडं मस्त राशन पण भरलेलं, मग त्यांनी भरून ठेवलं होतं, पोते भरत होते ते तिकडं. मग पोत्यामध्ये भरलं आणि घेऊन आलो. बघा एवढे खंडीभर साबणच आहेत. बापरे, मी एवढे साबण वापरते, असं धक्का बसला मला, मला एवढे साबण लाग.